नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षय आणि आपण बघत आहात माझं YouTube channel Wanderlust with Akshay. आणि आज आपण चाललो आहोत कोकण दर्शनासाठी. त्यासाठी आपल्याला जे आता तयारी करायची आहे ती इथे चालू आहे, तुम्ही बघू शकता.
त्या प्रकारे आपण कपड्यांना इस्त्री करून आणि बॅकपॅक करून आता निघालो आहोत आणि जाण्यापूर्वी तर श्री गणेशा झालाच पाहिजे, बरोबर ना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर
तर मित्रांनो, आपण आता सध्या चाललो आहे खोपोली या मार्गाने. आपण आता तिथून एक्झिट घेतला आहे आणि आता हा एक्सप्रेस वरून
एक्सप्रेस हायवे वरून एक्झिट मारून आता खोपोली गावातून आपण जाणार आहे पुढे सरळ.
थोडीशी मिस्टेक झाली, त्यामुळे आता आपल्याला गावातून जावं लागलं, बरोबर ना?
हो, हायवे वरून जाणार होतो आपण खालापूर टोल नाक्यावरून, पण
त्यामुळे आणि ठीक आहे, तरी पण हा जो रोड आहे तो खूपच मस्त आहे आणि निसर्गरम्य वातावरणातून आपण चाललो आहोत.
निसर्गमय आहे. कसा सारखा पाठीमागं वळून बघत आहे, तुम्हाला दाखवतो.
एकच मिनिट, विजय कुंभार, विजय इकडे इकडे.
He is also so excited man. आमचा एक मेंबर दिसत नाहीये, तो खूप पुढे बसलेला आहे, ड्रायव्हर.
आणि सर्वजण आम्ही निसर्ग एन्जॉय करतोय.
हो,
तर एक लुक तुम्ही पण बघून घ्या आता हे. तर मित्रांनो, आपण आता थांबलो आहोत इथे नाश्ता करण्यासाठी. सगळ्यांना भूक लागली होती आणि
तुला मिसळपाव, वडापाव, कांदे पोहे काय पाहिजे?
मिसळपाव मिसळपाव. तर आपण नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो इथं. साजिद, तुला काय हवंय? तू काय खाणार आहे?
मी कांदा पोहे.
तुला काय
आणि अशा प्रकारे आम्ही आमचा नाश्ता करून झाल्यानंतर निसर्गाचा आनंद घेत चाललो होतो आपल्या पहिल्या डेस्टिनेशनकडे, जे की होतं अलिबाग. तर अशा रीतीने आम्ही निसर्गाचा अनुभव घेत आणि गाण्यांचा आनंद घेत आपल्या पहिल्या डेस्टिनेशनपाशी येऊन पोचलो. तर अलिबाग हे शहर कोकण विभागात येते आणि याला समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर अलिबाग हे शहर 17व्या शतकात मराठा साम्राज्याचे सेनापती कान्होजी आंग्रे यांनी वसवले. रायगड जिल्ह्यामध्ये हे शहर आहे आणि रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव होते कोलाबा.
जर अलिबाग शहराची भौगोलिक स्थिती जाणून घ्यायची म्हणलं तर हे शहर मुंबईपासून दक्षिणेला 78 किलोमीटर आणि पेणपासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. 1722मध्ये इंग्रज व पोर्तुगीज यांनी कुलाब्यावर एकत्रित हल्ला केला होता, पण ती लढाई ते हरले होते आणि त्यानंतर 1852मध्ये अलिबागला तालुक्याचे ठिकाण म्हणून घोषित करण्यात आले. अलिबागला काही लोक मिनी गोवा म्हणतात. हे मुंबई पुण्यापासून एक दिवसाच्या सहलीसाठी जवळचे ठिकाण आहे. येथील समुद्रकिनाऱ्यासाठी आणि सी फूडसाठी अलिबाग हे प्रसिद्ध आहे. जर तुम्ही अलिबाग एक्सप्लोअर करण्यासाठी येत आहात तर तुम्हाला इथे 4 पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही बाय रोड येऊ शकता, तुम्ही बाय ट्रेन येऊ शकता, बाय फेरी बोट येऊ शकता, बाय फ्लाईट येऊ शकता. तर बाय रोड येताना मुंबईहून अलिबागला जाण्यासाठी मुंबई गोवा या प्रमुख मार्गाने जाता येते. या मार्गावर असलेल्या वडखळ या ठिकाणापासून अलिबागला जाण्यासाठी मार्ग आहे. अलिबागपासून जवळचे रेल्वे स्टेशन आहे पेण. जर तुम्ही बाय फेरी बोट येत असाल तर मांडवा हे जवळचे बंदर असून तिथून फेरी बोटने मुंबईच्या गेटवे ऑफ India ला जाता येते. दुसरे जवळचे बंदर रेवस हे आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही फेरी उपलब्ध असते. जर तुम्ही बाय फ्लाईट येणार असाल तर तुम्हाला नियरेस्ट एअरपोर्ट हे मुंबईचं आहे.
आणि आता आपण आलो आहोत अलिबाग बीच वरती आणि तुम्हाला मी एकदा व्ह्यू दाखवतो सगळा. तर मित्रांनो, तुम्ही अलिबाग या बीचवरती आल्यानंतर बऱ्याच प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करू शकता आणि तसंच त्यातलीच एक ॲक्टिव्हिटी, जर तुम्हाला अगदीच पैसे खर्च करायचे नसतील आणि पूर्ण एन्जॉय घ्यायचा असेल तर तुम्ही क्रिकेटचा आनंद घेऊ शकता इथे.
बीचवरती
या जेट स्की राईड करू शकता
300 रुपये फक्त.
फक्त 300 रुपयामध्ये. तसेच मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे उंटाची सवारी पण आहे आणि जर तुम्ही कपल येत असाल तर एक रोमॅन्टिक असं सायकलची पण तुम्ही एक फेरी घेऊ शकता.
हा, 2 सीटर. इथं जी सायकल दिसते ना, त्यात तुम्ही फेरी घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने आम्ही थोडा वेळ अलिबाग बीचवरती फिरल्यानंतर, थोडं एक्सप्लोअर केल्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि एका हॉटेलमध्ये जाऊन पोहोचलो. खूप भूक लागली होती म्हणून जेवणाची ऑर्डर दिली. तेवढ्यात एक मनी म्याव दिसली आणि तिच्यासोबत थोडा टाईम स्पेंड केला. तिच्यासोबत खेळता खेळता वेळ कसा गेला हे कळलंच नाही. मग थोड्या वेळानंतर ऑर्डर आल्यानंतर जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी, ते म्हणजे काशीद बीच.
आता पोहोचलो, जस्ट पोहोचलोय काशीद बीचवरती.
येस.
तर इथे येऊन आम्ही आता चेंज वगैरे करून सध्या हा पॅकिंग वगैरे
पॅकिंग करत आहे.
पॅकिंग नाही, आता सध्या आम्ही रेडी होत आहे पाण्यात
करून
पॅकिंग रे.
उतरायसाठी.
रेडी होत आहे, जेणेकरून आम्ही स्विमिंगसाठी रेडी होतो सध्या. इथे विजय, साजिद सगळेजण रेडी होत आहेत. साजिद,
I am ready.
Okay, चलो चलो, let's go.
जर तुम्हाला वीकेंड गेटवेवर जायचे असेल, जे प्रायव्हसी आणि ॲडव्हेंचर या दोन्हीचा मिलाफ असेल, तर काशीद बीच तुमच्यासाठी योग्य पर्याय आहे. काशीद बीचला भेट देण्यासाठी हिवाळा हा सर्वोत्तम काळ आहे. जर तुम्ही विमानाद्वारे येथे येत असाल तर मुंबईतील छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे काशीद बीचपासून सर्वात जवळ आहे. आणि जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर काशीद बीचपासून जवळ असलेलं रेल्वे स्टेशन आहे, ते म्हणजे रोहा. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जर काशीद बीचला भेट देत असाल तर तुम्ही बाय रोड जावा, कारण काशीदला जाणाऱ्या रोड ट्रिप जेवढ्या मजेदार आहेत तेवढ्याच त्या सुंदरही आहेत. शहरांपासून काशीदकडे जाणारा हा निसर्गरम्य मार्ग म्हणजे डोळ्यांसाठी अक्षरशः मेजवानी. विविध शहरांमधून डोंगरी आणि किनारी दोन्ही मार्ग आहेत जे तुम्हाला काशीदला पोहोचण्यास मदत करतील. त्या ठिकाणाहून पोहोचण्यासाठी तुम्ही कार किंवा बसचा पर्याय निवडू शकता. काशीद बीचवर आल्यानंतर तुम्ही घोडसवारी आणि उंटाची सवारीचा आनंद घेऊ शकता. तसेच बीच साईड क्रिकेटचा देखील आनंद घेऊ शकता. ताज्या स्वच्छ निळ्या पाण्यासाठी आणि सुंदर पांढऱ्या रंगाच्या वाळूसाठी हे बीच प्रसिद्ध आहे. काशीद बीच हे एकांताचा आनंद घेण्यासाठी एक शांत ठिकाण आहे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर please like, share and subscribe to my YouTube channel Wanderlust with Akshay, and thanks for watching this video.